श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता उद्या 26 ऑगस्टला मंगळवारी आहे हरतालिका. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अविवाहित मुली आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी हरतालिका हे व्रत करतात. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते आणि या दिवशी उपवास करून शिवपार्वतीची पूजा केली जाते. देवी पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी हे व्रत केले होते आणि तेव्हापासूनच सौभाग्यवती स्त्रिया आणि कुमारिका भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका या व्रताची पूजा करतात. तर आता उद्या हरतालिकेचे व्रत हे आपण कसे करावे, या पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि हे व्रत का केलं जातं, या व्रताचं महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे हे व्रत कोणी करावं आणि या व्रताचा उपवास हा कसा करावा, उपवास करताना कोणते पदार्थ हे आपण चुकूनही खाऊ नये आणि हा उपवास आपण कोणता पदार्थ खाऊन सोडावा, त्याचप्रमाणे हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसंच कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये आणि या दिवशी आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे आणि कोणत्या अशुभ काळामध्ये, राहू काळामध्ये आपल्याला हरतालिका या व्रताची पूजा करायची नाही आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही अत्यंत खूपच महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे हरतालिका या व्रताची पूजा आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तावर करायची आहे, कोणता अशुभ काळ हा आपल्याला टाळायचा आहे आणि तसंच कोणत्या नियमांचं पालन आपल्याला या व्रतामध्ये करायचं आहे आणि कोणत्या रंगाची साडी परिधान करून आपल्याला ही पूजा करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका हे व्रत केले जाते आणि या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुली भगवान शिव आणि माता पार्वती या दोघांची पूजा करतात. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली आपल्याला उत्तम वर लाभावा, चांगल्या पतीच्या प्राप्तीसाठी हे व्रत करतात. विवाहित स्त्रियांनी हे व्रत केल्यामुळे त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभते आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे व्रत कठोर तपश्चर्येने केले होते आणि त्यामुळेच पार्वतीप्रमाणेच कुमारिकांनाही मनपसंत आणि योग्य तो वर मिळावा यासाठी कुमारिका हे व्रत करतात. हरतालिका हे व्रत अत्यंत कडक मानले जाते, कारण हे व्रत निर्जला केले जाते. हे व्रत समर्पण, श्रद्धा आणि कठोर तपश्चर्येचे प्रतीक आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्रिया पार्वतीसारखी निष्ठा आणि भक्ती दाखवतात. यावर्षी हे व्रत 26 ऑगस्टला मंगळवारी साजरे केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 25 ऑगस्टला सोमवारी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि म्हणून उदया तिथीनुसार हरतालिकेचं हे व्रत 26 ऑगस्टला मंगळवारी साजरे केले जाणार आहे. तर हरतालिकेचं हे व्रत का साजरं केलं जातं, या व्रताचं इतकं महत्त्व काय आहे, तर यामागे एक पौराणिक कथा आहे. आणि या कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केलं होतं. देवी पार्वतीने अगदी कठोर तपश्चर्या करून हे व्रत केलं आणि देवी पार्वतीने केलेल्या या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर हे त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केलं आणि त्यामुळेच या व्रताला हरतालिका असं म्हटलं जातं. हे व्रत अत्यंत प्रभावी मानलं जातं. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या आयुष्यात सुखसमृद्धी येते आणि त्यांच्या पतीला दीर्घायुष्य हे प्राप्त होतं. अखंड सौभाग्य अशा महिलांना प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो. हरतालिकेचे व्रत हे फक्त फळे खाऊनच केले जाते. फक्त फलाहारच या व्रतामध्ये केला जातो. काही काही महिला अगदी निर्जला राहून हे व्रत करत असतात. या व्रतामध्ये तिखट मीठ हे खाल्ले जात नाही. देवी पार्वतीने ज्याप्रमाणे जंगलामध्ये राहून फक्त फळे खाऊनच हे व्रत केले होते, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा फक्त फलाहार करूनच हे व्रत करायचं आहे. त्याचप्रमाणे हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यांच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली जाते, तर गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर त्यांची स्थापना करूनच त्यानंतरच हरतालिकेचं हे व्रत आहे ते सोडलं जात असतं. आणि ज्यांच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही तर त्यांनी सकाळीच लवकर उठून स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि हरतालिकेची पूजेची मांडणी आपण जी केलेली आहे तर तिथे त्या पूजेची उत्तर पूजा आपल्याला करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतरच हे व्रत तुम्ही सोडायचे आहे. या व्रताचे कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे तर या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितले आहे की आपल्याला हरतालिकेचं व्रत करताना कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. तर या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे, त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हरतालिकेच्या पूजेची मांडणी करायची आहे. या दिवशी वाळूचा महादेव हा बनवला जातो. जर तुमच्याकडे समुद्रातली वाळू असेल तर त्या वाळूचाच तुम्ही महादेव बनवायचा आहे आणि ही वाळू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जी वाळू असेल त्या वाळूचा महादेव हा बनवू शकतात.
फक्त या वाळूपासून महादेव बनवताना ती वाळू आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मगच तिच्यापासून वाळूचा महादेव आपल्याला बनवायचा आहे. माता पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये केलं होतं. जंगलामध्ये तिने झाडांची पानं फळं खाऊन हे व्रत केलं होतं आणि म्हणून आपण देखील हे व्रत याच पद्धतीने करायचं आहे. फक्त फळांचंच सेवन आपल्याला या दिवशी करायचं आहे. तिखट आणि खारट हे पदार्थ या दिवशी अजिबात खाल्ले जात नाही. फक्त गोड पदार्थांचंच सेवन या दिवशी केलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपण फक्त फळं खाऊन तसंच चहा, दूध, कॉफी, राजगिरा लाडू इत्यादी पदार्थ खाऊन हा उपवास करायचा आहे. या उपवासाला शेंगदाण्याचे पदार्थसुद्धा खाल्ले जात नाहीत. या उपवासाला तिखट आणि खारट हे पदार्थ चालत नाही आणि म्हणून या दिवशी साबुदाण्याची खिचडी ही सुद्धा तुम्हाला बनवता येणार नाही. त्याचप्रमाणे या व्रतामध्ये तुम्ही चुकूनही बाहेरचे जे काही उपवासाचे वेफर्स मिळतात तर ते सुद्धा चुकूनही खाऊ नका, कारण या पदार्थांमध्ये तिखट, मीठ आणि वेगवेगळ्या मसाल्याच्या पदार्थांचा वापर हा केलेला असतो आणि हे पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर यामुळे तुमचं व्रत हे मोडू शकतं आणि तुम्ही केलेल्या व्रताचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. आणि म्हणूनच या दिवशी शक्यतोवर आपण फळच खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे हे व्रत करत असताना या दिवशी आपल्याला वरई म्हणजेच भगर ही सुद्धा खायची नाहीये. महादेवांचं जे कोणतंही व्रत आपण करतो तर त्या व्रतामध्ये भगर ही अजिबात चालत नाही, म्हणून या दिवशी भगरीचं सेवन हे सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. त्याचप्रमाणे फळांमध्ये सुद्धा आपल्याला सर्व फळं ही खायला चालतील, पण यामध्ये फणस हे फळ हे आपल्याला चुकूनही खायचं नाहीये. आणि आता हरतालिकेचा उपवास हा कोणी करावा तर हरतालिकेचा उपवास विवाहित महिला, अविवाहित मुली म्हणजेच कुमारिका, तसंच विधवा स्त्रिया आणि त्याचप्रमाणे गर्भवती स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे ज्या महिलांना मासिक धर्म आहे तर अशा महिलासुद्धा हरतालिकेचा उपवास करू शकतात. असं कोणत्याही पुराणामध्ये सांगितलेलं नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रिया करू शकत नाही, तर विधवा महिलासुद्धा हरतालिकेचं व्रत हे करू शकतात. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे, मासिक धर्माचा चौथा तिसरा दिवस आहे तर अशा स्त्रियांनी हे व्रत करायचं आहे, या व्रताचा उपवास करायचा आहे. पण अशा स्त्रियांनी या व्रताची पूजा ही चुकूनही करायची नाहीये. अशा स्त्रियांनी व्रत करून नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर मंत्रजप करायचा आहे, पण चुकूनही तुम्ही पूजा करू नका. ज्या स्त्रियांचा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे तर अशा महिलांनी सकाळी केस धुवून स्वच्छ स्नान करून या व्रताचा उपवास करायचा आहे आणि पूजासुद्धा करायची आहे. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी फक्त या व्रताचा उपवास करायचा आहे, पण पूजा करायची नाही. तसंच कोणाची ओटीसुद्धा भरायची नाही आहे आणि कोणाकडून ओटी भरूनसुद्धा घ्यायची नाही, कारण गर्भवती स्त्रियांची अगोदरच ओटी भरलेली असते. त्याचप्रमाणे विधवा स्त्रियासुद्धा आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी हे व्रत करू शकतात आणि या व्रताची पूजासुद्धा करू शकतात. तर आता या व्रतामध्ये आपल्याला कोणत्या दोन रंगांच्या साड्या आहेत त्या चुकूनही घालायच्या नाही आहेत. तर यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग.
भगवान महादेवांना पांढऱ्या रंगाच्या वस्तू या अत्यंत प्रिय आहेत. पण बघा, जरी महादेवांना पांढरा रंग हा अत्यंत प्रिय असला तरीसुद्धा हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करत असतात. अखंड सौभाग्यासाठी आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी हे व्रत करत असतात. आणि म्हणूनच हरतालिकेचं व्रत करत असताना, पूजा करत असताना पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडीही आपल्याला चुकूनही घालायची नाहीये. तर त्या पांढऱ्या रंगाच्या साडीवर जर पिवळ्या, निळ्या किंवा लाल रंगाची बॉर्डर असेल किंवा कुठली इतर डिझाईन असेल तर अशी साडी तुम्ही घालू शकतात. पण पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी ही तुम्ही हरतालिकेची पूजा करत असताना या व्रतामध्ये चुकूनही घालू नका. त्याचप्रमाणे पुढचा रंग आहे तो म्हणजे काळा. काळ्या रंगाची साडीसुद्धा उद्या हरतालिकेच्या या व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही घालायची नाहीये, कारण काळा रंग हा अशुभ रंग मानला जातो. कोणत्याही पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा केली जात नाही. त्याचप्रमाणे डार्क निळ्या कलरची साडी घालणंसुद्धा वर्ज्य मानलं गेलेलं आहे आणि म्हणून तुम्ही निळ्या कलरची साडीसुद्धा या व्रतामध्ये पूजा करताना चुकूनही घालू नका. तसंच पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा आपल्याला या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीयेत. तर बघा, आपल्याला या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या या परिधान करायच्या आहेत, तर यामध्ये लाल रंग, हिरवा रंग, पिवळा, गुलाबी, नारंगी अशा रंगाच्या साड्या या तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे ही पूजा करत असताना महिला असो किंवा अविवाहित मुलगी असो तर त्यांनी मासिक धर्मामध्ये वापरलेली नेसलेली साडी ही त्यांना चुकूनही घालायची नाहीये. अविवाहित मुलींनी सुद्धा मासिक धर्मामध्ये परिधान केलेले ड्रेस या पूजेमध्ये चुकूनही घालायचे नाहीयेत. महिला असो किंवा मुली असोत, मासिक धर्मामध्ये वापरलेले कपडे तुम्ही या पूजेमध्ये चुकूनही घालू नका, कारण हरतालिकेचं व्रत हे अत्यंत पवित्र व्रत मानलं जातं आणि म्हणूनच या नियमाचं पालन आपल्याला करायचंच आहे. आणि हरतालिकेचा हा उपवास आपल्याला कोणता पदार्थ खाऊन सोडायचा आहे, तर या व्रताचा उपवास हा आपल्याला काकडी खाऊनच सोडायचा आहे. आणि यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापनाही केलेली आहे. तर बाप्पांना जो पण प्रसाद हा आपण ठेवलेला असेल नैवेद्य म्हणून, तर तो प्रसाद आपल्याला खायचा आहे आणि त्यानंतर आपण जे काही जेवण बनवलेलं असेल तर ते जेवण करूनच आपण हे व्रत सोडायचं आहे. हरतालिकेचं हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्या सुखसमृद्धीसाठी प्रत्येक महिला अत्यंत मनोभावे हे व्रत करत असते आणि म्हणूनच हे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन हे जरूर करायचं आहे. तर त्यामध्ये पहिला नियम आहे तो म्हणजे या दिवशी आपल्याला दिवसा चुकूनही झोपायचं नाहीये. दिवसभर आपल्याला महादेवांचं नामस्मरण जितकं जास्त करता येईल तितकं जास्त करायचं आहे. तसंच हरतालिकेची पूजा ही तर या दिवशी आपल्याला करायचीच आहे, पण या दिवशी हरतालिकेची पूजा करण्यासोबतच आपल्याला हरतालिकेची कथाही आवर्जून ऐकायची आहे किंवा वाचायची आहे.
कारण कथा न ऐकता जर आपण फक्त पूजा केली तर त्या पूजेचे फळ आपल्याला मिळणार नाही. म्हणून या दिवशी आपल्याला हरतालिकेची कथा ही जरूर ऐकायचीच आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पतीशी सुद्धा कोणत्याही प्रकारचा वाद घालायचा नाहीये. पतीला कुठलेही अपशब्द या दिवशी आपल्याला बोलायचे नाहीये. तसंच आपल्या घरामध्ये सुद्धा शांतता आपल्याला ठेवायची आहे. कुठलेही वाईट शब्द या दिवशी आपल्याला कोणाबद्दलही बोलायचे नाहीये. खोटं बोलणंसुद्धा टाळायचं आहे. कोणाबद्दल राग राग हा सुद्धा आपल्याला या दिवशी करायचा नाहीये. तर उद्या कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हरतालिकेची पूजा चुकूनही करायची नाहीये, तर हरतालिकेच्या या व्रताची पूजाही आपल्याला राहू काळामध्ये चुकूनही करायची नाहीये, कारण राहू काळ हा अशुभ काळ मानला जातो. आणि यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, तर या दिवशी 26 ऑगस्टला मंगळवारी या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून तर 8 वाजून 32 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि संध्याकाळी या पूजेचा शुभ मुहूर्त हा 5 वाजून 26 मिनिटांपासून ते 6 वाजून 36 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून तुम्ही सकाळी या शुभ मुहूर्तावर पूजा केली तरीसुद्धा चालेल, किंवा जर तुम्हाला सकाळी नाही जमलं तर संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त सांगितला आहे तर त्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि या दिवशी आपल्याला राहू काळामध्ये पूजाही चुकूनही करायची नाहीये. तर या दिवशी राहू काळ असणार आहे तो म्हणजे दुपारी 3 वाजेपासून तर दुपारी 4:30पर्यंत हा राहू काळ असणार आहे. तर या 3 ते 4:30 या दरम्यानच्या या 1.5 तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला हरतालिकेची पूजा ही चुकूनही करायची नाहीये. या राहू काळामध्ये जर तुम्ही पूजा केली तर या पूजेचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही, म्हणून या काळामध्ये तुम्ही पूजा चुकूनही करू नका. हा काळ सोडून तुम्ही जो काही शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगितला आहे तर त्या शुभ मुहूर्तावर पूजा करू शकता. आणि जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणं शक्य नसेल तर निदान राहू काळ टाळून तरी तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये पूजा करू शकता. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका या व्रताची संपूर्ण माहिती दिलेली आहे की या व्रताचा उपवास आपल्याला कसा करायचा आहे, कोणता पदार्थ खायचा आहे आणि कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडायचा आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर आपल्याला पूजा करायची आहे, कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.